नमस्कार, Tu Hi Re Majha Mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत, ईश्वरी तिच्या आईला सगळं घडलेलं सांगू लागते. अर्णव सर राग भरले, त्याचं कारणही सांगते. तेव्हा तिची आई तिला माफी मागायला त्याच्याकडे जायला सांगते. दुसऱ्या दिवशी तो तिला माफ करायला तयार नसतो. ती तिची चूक कबूल करते, पण हे सगळं काही तिने फक्त आजीसाठी केलं हे ती सांगते. पण तो म्हणतो, आता माझ्या आजीसाठी आणि या घरासाठी काहीही करायची गरज नाही. तू नोकरीवरून सोडून गेली तरी चालेल, आता उद्यापासून इथे येऊ नको. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, आता मी तुम्हाला माझं तोंड पुन्हा कधीही दाखवणार नाही आणि इथे येणारही नाही. इथे मी फक्त आजीच्या आधाराखातर राहिले. आजीची इच्छा होती लावण्य आणि तुम्ही दोघांनी एकत्र यावं, त्या इच्छेसाठी मी तुम्हाला दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा चुकीचा अर्थ काढला. ठीक आहे, आजीचं मन मी समजू शकते, पण तुम्ही नाही समजू शकले हेही मला समजत आहे, असं म्हणत ती आजीला निरोप देऊ लागते. आजीच्या पाया पडते. आजीला मात्र फार वाईट वाटत असतं. आजीच्या डोळ्यात अश्रू येतात. ते पुसत पुसत आजी तिच्या खोलीकडे निघून जाते. सगळेजण खूपच दुःखी असतात. कुणाला काय बोलावं, कुणाला काही समजत नसतं आणि सगळेजण आपापल्या खोलीकडे निघून जातात. मग अर्णवकडे ईश्वरी बघते आणि शेवटचा निरोप घेऊन ती निघते. जात असताना तिचा पाय उंबऱ्याजवळ आरखडतो आणि ती खाली पडते. तिला पडलेलं पाहून पटकन अर्णव धावत येतो आणि तिला हात देतो, तिला उठवतो, लागलंय का विचारतो, तिची काळजी करत असतो. अर्णवचा हात आपल्या हातात घट्ट पकडलेला पाहून ईश्वरी तो झटकते आणि सांगते, इथून पुढे मला तुमच्या कुठल्याही प्रकारची मदत नको आणि सहाऱ्याची तर अजिबातच गरज नाही. आपले मार्ग आता कायमचे मोकळे होणार, आपण कधीही एकमेकांना भेटणार नाही. या गोष्टीची मी पुन्हा काळजी घेणार आणि माझा चेहरा पुन्हा कधीही तुम्हाला दाखवणार नाही. अर्णव तिला म्हणतो, आपण कधीतरी भेटू शकतो मित्र म्हणून. तेव्हा ती त्याला नकार देते, कधीच कशालाच भेटायचं नाही, इथून पुढे आपल्यातला सगळं काही संपलंय, असं म्हणत ती तिथून निघून जाते. पण अर्णवची काही हिंमत झाली नाही तिला थांबवून मनातलं सांगण्याची. घरी आल्यानंतर ईश्वरीला तिची आई विचारते, एवढ्या लवकर तू घरी कशी आली? तेव्हा ती सांगते, आज मी कायमची नोकरी सोडून आले, आता पुन्हा कधीही तिथे जाणार नाही, असं ती सांगते. हे ऐकल्यानंतर तिला फार धक्का बसतो. मात्र राकेश खूप खुश असतो. ही लपवाछपी, ही सगळं काही हिची नोकरी सोडल्याने कटकट जाणार ह्या गोष्टीचा त्याला आनंद वाटतो. मात्र ईश्वरीच्या आईला हे खटकतं. ती काहीतरी करण्याचा प्रयत्न मनात सुरू ठेवते आणि मग रात्री ती अर्णवला फोन करते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तेव्हा तू मला भेटायला येऊ शकतो का विचारते. तेव्हा तो म्हणतो, असं का का येऊ? त्यावेळेला ती म्हणते, महत्त्वाचं आहे म्हणूनच मी तुला बोलवत आहे, प्लीज मला भेटायला ये. आता ईश्वरीची आई ह्या दोघांना एकत्र आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. तेच पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारा नवीन प्रोमो तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.